डॉक्टर जे जे मगदम इंजिनिअरिंगला एन बी ए मानांकन जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदम ट्रस्टच्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रीडिटेशन एन बी ए नवी दिल्लीकडून अभियांत्रिकी शाखांसाठी मानांकन प्राप्त झालं आहे हे मानांकन संस्थेच्या शैक्षणिक उत्कृष्टतेच्या चतुर्मुखी वाटचालीची पुष्टी करते आहे अशी माहिती ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदम व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाले मगदूम यांनी दिली 2022 ला 2023 ला, UGC 2022। 2025 दोन हजार बावीसला नॅककडून ए ग्रेड मान्यता दोन हजार तेवीसला यू जी सी स्वायत्तता दोन हजार बावीस व दोन हजार पंचवीस सलग दोन वेळेस शिवाजी विद्यापीठाच्या शैक्षणिक तपासणीत ए प्लस ग्रेड आणि दोन हजार पंचवीसला एन बी ए मानांकन गेले चार वर्षातील या सर्व बाबतीत महाविद्यालयाचे गरुड भरारी घेतली आहे एन बी एमुळे अभियांत्रिकी शिक्षणाच्या ग्लोबल मानांकनाची पूर्तता महाविद्यालयाने पूर्ण केली आहे राष्ट्रीय मूल्यांकन समितीने महाविद्यालयास मूल्यांकनासाठी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी एक व दोन मार्च दोन हजार रोजी भेट दिली होती सात सदस्यांच्या कमिटीने भेट देऊन विद्यार्थ्यांना मिळणारे शिक्षण महाविद्यालयीन सोयी सुविधा विद्यार्थी फॅकल्टी व स्टाफ यांचा प्रतिसाद माजी विद्यार्थी पालक यांची भेट विद्यार्थ्यांना अद्ययावत स्थितीत पुरवल्या जाणाऱ्या सेवा विद्यार्थ्यांसाठी राबवले जाणारे वेगवेगळे उपक्रम विद्यार्थी व प्राध्यापक यांचे संशोधन प्रकल्प व पेटंट या सर्व गोष्टींचे मूल्यांकन करून महाविद्यालयास तीन वर्षासाठी एन बी ए मानांकन बहाल करण्यात आले आहे नॅक ॲटॉनॉमी व आता एनबीए मानांकन ही आमच्या गुणवत्ता नाविन्यपूर्ण ध्येयाची साक्ष आहे असे उद्गार संस्थेच्या यशाबद्दल संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजयराज मगदोम यांनी काढले स्वायत्तता मिळाल्यापासून आमच्या संशोधन आणि उद्योग योग्य अभ्यासक्रमांना गती मिळाली आहे एनबीए मानांकन यामध्ये अधिक भर घालते असे मत ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम यांनी व्यक्त केले आहे दोन हजार एकवीसपासूनच्या प्रत्येक टप्प्यावर विद्यार्थी शिक्षक आणि ट्रस्टचे एकत्रित प्रयत्न दिसतात आम्ही विद्यार्थ्यांच्या करिअरमध्ये आंतरराष्ट्रीय संधी निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहोत असे कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमोटे यांनी सांगितले ए मानांकन हे फक्त मानांकन नाही तर नव्या जबाबदारीची सुरुवात आहे असे मत प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगोंद यांनी व्यक्त केले संस्थेच्या यशाबद्दल चेअरमन डॉ विजय मगदूम यांनी कॅम्पस डायरेक्टर प्राचार्य एन बी ए कोऑर्डिनेटर डॉ शुभांगी पाटील सर्व शिक्षक स्टाफ शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचेही अभिनंदन केले व भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या